आपल्या पुत्राचं तारुण्य हिरावून घेऊन त्याच्या माथी आपल्या अकाल वार्धक्याचं ओझं टाकणारा राजा yayati. आपल्या पुत्राचं उधार उसणवार घेतलेलं तारुण्य हजारभर वर्ष भोगून सुद्धा तो अतृप्तच राहिला. yayati आणि devayani यांचा विवाहच मुळी विषम विवाह होता. म्हणजे पारंपरिक अर्थानं, धार्मिक अर्थानं विषम विवाह नव्हे, तर त्यांची परिस्थिती आणि पार्श्वभूमी आणि त्यांचे गुणावगुण यांचा विचार केला तर हा विवाह yayati आणि devayani यांचा विवाह हा विषम विवाह होता. तो अशासाठी की devayani ही shukracharya ऋषींची एक अत्यंत लाडावलेली मुलगी होती. विलक्षण हट्टी, आत्मकेंद्रित, स्वार्थी आणि मनामध्ये वैरभावना, सूडबुद्धी बाळगणारी, द्वेषभावना बाळगणारी आणि अशी ही ऋषी shukracharya यांची कन्या devayani. आणि yayati हा भरतकुलीन राजा होता, तो क्षत्रिय होता. devayani ही ब्राह्मण कन्या होती, तर yayati हा एक क्षत्रिय राजा होता. तो गुणी होता आणि तो धार्मिक सुद्धा होता, शूर होता. यांचा विवाह झाला त्यावेळी shukracharya ऋषींनी ययातीला काही समज सुद्धा दिलेली होती. आणि हा विवाह होण्यापूर्वीच devayani आणि कच यांचे प्रेमसंबंध किमान एकतर्फी प्रेमसंबंध होते. देवयानीचा कचाकडून प्रेमभंग सुद्धा झालेला होता. अशी प्रेमामध्ये दुखावलेली, मनातून दुखावलेली, पुरुष जातीबद्दल काही गैरसमज निर्माण झाले आणि पुरुषांच्यावर वर्चस्व गाजवण्याची वृत्ती निर्माण झालेली, मुळातच ती असलेली सुद्धा अशी devayani. आणि ही devayani हिला ही एक गोष्ट माहीत होती, कल्पना होती की ती शुक्राचार्यांची एक अत्यंत लाडकी कन्या आहे आणि आपले तपस्वी वडील आपल्यासाठी कोणत्याही प्रकारचा त्याग करायला तयार होत आणि ते कोणत्याही थराला आपला लाड पुरवण्यासाठी जाऊ शकतात याची खात्री असलेली devayani. अशी ही थोडीशी वर्चस्मा गाजवण्याची वृत्ती असलेली, सूडबुद्धी बाग बाळगणारी अशी ही devayani आणि yayati यांचा विवाह झाला. त्यावेळी shukracharya ऋषींनी ययातीला चार समजुतीच्या गोष्टी सांगितलेल्या होत्या. यांना चार समजुतीच्या गोष्टी म्हणायचं की थोडीशी धमकावणीच म्हणायचं, हा निर्णय आपणच घ्या. तर त्यांनी सांगितलेलं होतं की ययातीनं देवयानीला दुःख होईल, तिला कोणत्याही प्रकारे वाईट वाटेल अशा पद्धतीनं ययातीनं वर्तन करू नये. आणि ही समजावणी दिल्यानंतर त्यांचा विवाह झालेला होता. devayani आणि त्यांचा संसार सुरू झाल्यानंतर देवयानीनं दोन पुत्रांना जन्मसुद्धा दिला. पण ययातीचा संसार तिनं किती प्रेमळपणे, किती समजूतदारपणे केला असेल याची शंकाच आहे. yayati हा प्रेमासाठी भुकेलेलाच राहून गेलेला दिसून येतो आणि कदाचित त्यामुळंच त्यानं त्याचे आणि शर्मिष्ठेचे प्रेमसंबंध पुढे निर्माण झाले. sharmishtha ही देवयानीची पूर्वाश्रमीची मैत्रीण, जीवलग मैत्रीण. sharmishtha ही राजकन्या होती. वृषपर वृषपर्वा या असुर राजाची ती कन्या होती. पण देवयानीनं मनामध्ये सूडबुद्धी बाळगून, वैरभावना बाळगून तिला आपली कायमस्वरूपी दासी बनवलेलं होतं. म्हणजे देवयानीची ही सूडवृत्ती अगदी हयातभरासाठी तिनं आपल्या मैत्रिणीला दासी बनवलेलं होतं. आणि हिच्या सहवासात पुरेसं प्रेम कदाचित ययातीला मिळालं नसावं आणि म्हणूनच तो शर्मिष्ठेकडं, sharmishtha devayani बरोबरच तिच्या राजवाड्यामध्ये ती दासी म्हणून आलेली होती आणि त्यामुळं शर्मिष्ठेचा आणखी ययातीचा संपर्क नेहमीच येत असे. अशा वेळी yayati शर्मिष्ठेकडं आकर्षित झाला आणि त्यांचे प्रेम संबंध सुद्धा जुळले. त्यांचा पुढं गंधर्व विवाह झाला. पण अर्थात हे सगळं त्यांचे प्रेमसंबंध आणि त्यांचा गंधर्व विवाह हे सगळं देवयानीपासून लपून, तिच्यापासून, तिच्या पाठीमागं अशा पद्धतीनं झालं. देवयानीला याचा थांगपत्ताही ही लागलेला नव्हता. आणि या चोरट्या प्रेमसंबंधामधून आणि या चोरट्या विवाहामधून शर्मिष्ठेनं तीन पुत्रांनाही जन्म दिला. पण सत्य उघड झालंच.
आणि ते उघड झाल्यानंतर ययातीनं आपणाला फसवलेलं आहे. त्यानं आपल्या मैत्रिणीशी आणि आपल्या दासीशी प्रेमसंबंध प्रस्थापित केलेले आहेत. या गोष्टीचा अर्थातच देवयानीला क्रोध आला आणि तिनं ययातीची तक्रार आपल्या पित्याकडे केली. शुक्राचार्यांना अर्थातच आपल्या कन्येची ही तक्रार वाजवी वाटली आणि त्यांनी सुद्धा क्रोध येऊन ययातीला शाप दिला. त्यांनी शाप दिला तो असा की तात्काळ ययातीला वार्धक्य येईल आणि त्याप्रमाणे ययातीला तात्काळ वार्धक्य आलं. या अचानक कोसळलेल्या वार्धक्याला स्वीकारण्यास yayati तयार झालेला दिसत नाही. कदाचित हे sharmishtha आणि yayati यांचे प्रेमसंबंध असेच चालू राहिले असते, दीर्घकाळ चालू राहिले असते आणि मग हळूहळू कालांतरानं ययातीला एक नैसर्गिकपणे वार्धक्य आलं असतं तर त्या वार्धक्याचा कदाचित ययातीनं स्वीकार केला सुद्धा असता, सहजासहजी केला असता. पण हे अचानक कोसळलेलं वार्धक्य स्वीकारण्यास मात्र yayati <coughs> तयार झालेला दिसत नाही. आणि त्यामुळंच त्यानं shukracharya ऋषींना विचारलं, त्यांना विनंती केली की या शापातून मुक्त होण्यासाठी काही उपाय आहे का? तेव्हा shukracharya ऋषी त्याला म्हणाले, आणि ते जेव्हा असं त्यांनी पर्याय ठेवला त्यावेळी कदाचित त्यांनाही हे माहीत असेल की मी जो पर्याय त्याला सांगत आहे तो पर्याय त्याच्या काही उपयोगाचा प होणार नाही. आणि त्यामुळंच shukracharya ऋषी त्याला म्हणाले की जर तुझ्या एखाद्या पुत्रापैकी कुणी त्याचं तारुण्य तुला दिलं आणि तुझं तारुण्य त्यानं स्वीकारलं तर तुला तुझ्या पुत्राचं तारुण्य मिळू शकतं आणि तुझं वार्धक्य तो पुत्र घेईल आणि तो पुत्र वृद्ध होईल. असा पर्याय सांगितल्यानंतर, असा मार्ग सांगितल्यानंतर ययातीनं आपल्या पाचही पुत्रांना बोलावलं आणि त्यांना तो म्हणाला की माझं वार्धक्य जो कुणी घेईल त्याला मी माझ्या संपूर्ण राज्याचा वारस म्हणून घोषित करतो. पण हा राज्यलोभ सुद्धा त्याच्या पुत्रांना पुरेसा ठरला नाही. या राज्यलोभापायी सुद्धा त्याच्या पुत्रांनी ययातीचं, आपल्या पित्याचं वार्धक्य स्वीकारण्यास तयारी दर्शवली नाही. पण ययातीचा आणि शर्मिष्ठेचा सगळ्यात लहान पुत्र पुरु हा मात्र ययातीचं वार्धक्य स्वीकारण्यास तयार झाला आणि त्यानं ययातीचं वार्धक्य स्वीकारलं आणि आपलं स्वतःचं तारुण्य ययातीला दिलं. हे पुरूचं घेतलेलं उधारीचं तारुण्य पुढं मग ययातीनं हजार वर्ष भोगलं आणि हजार वर्ष भोगल्यानंतरही त्याच्या असं लक्षात आलं की या उन्मादी तारुण्याच्या सुख सुखोपभोगामध्ये, या सुखांच्या भोगामध्ये इतकी सुख भोगली भोग भोगले तरीसुद्धा अतृप्ती मात्र राहूनच गेली. तृप्ती काही मिळाली नाही. सुख समाधान शांती कायमस्वरूपी टिकेल अशी शांती काही, समाधान काही मिळालं नाही. एक अतृप्त अशी पोकळी सततच आपल्यासोबत राहिली. हे लक्षात आल्यानंतर त्याच्या हेही लक्षात आलं की खरं समाधान, खरं सुख हे केवळ तारुण्यातील उन्मादी सुखांच्या भोगामध्ये, भोगलालसेमध्ये नाही, तर एका निवृत्तीमध्ये आणि ज्याला आपण संसारामधून एक अनासक्ती जी निर्माण होते त्यामध्ये खरं समाधान, सुख, शांती आहे. आणि ज्या सुखोपभोगासाठी त्यानं पुरूचं उधारीवर घेतलेलं तारुण्य होतं ते तारुण्य त्यानं मग पुरूला परत दिलं आणि त्याच्याकडून स्वतःच वार्धक्य परत घेतलं. आणि त्यानंतर मग yayati अरण्यामध्ये संन्यास घेऊन तपश्चर्या करण्यासाठी निघून गेला आणि मग त्याला मोक्षप्राप्तीसुद्धा झाली अशी कथा आहे. पण एकूणच या कथेमध्ये जो प्रकाश पडतो तो या गोष्टीवर पडतो की खरं समाधान कशामध्ये आहे, सुखोपभोगामध्ये आहे, तारुण्यातील उन्मादी सुखोपभोगामध्ये आहे की एका निवृत्त अशा भावनेमध्ये, निवृत्तीच्या भावनेमध्ये हे सुख समाधान शांती आहे. धन्यवाद.